Maybach music.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.
Good evening मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जयेश ब्लॉगमध्ये. आणि उद्या आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाचा एक सुंदर सण. तर आता आम्ही काठी आणायला चाललो आहोत, तर आता डायरेक्ट तिकडेच जाऊ. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली, आता हे व्हिडिओ तर मी डायरेक्ट उद्याच अपलोड करेन, तर मी आज बनवतो आहे. आज 8 तारीख आहे आणि उद्या 9 तारीख आहे. तर चला आता जाऊ आपण. चल जय. तर मित्रांनो, आम्ही जिथे काठी आणायची होती तिथे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता छोटीशी गाय. तर आम्ही इथे हे बघा, तुम्ही इकडं बघू, तुम्हाला दिसत असेल, इकडे आम्ही काठी काढायला येतो. थांबा, तुम्हाला दुसऱ्या कॅमेऱ्याच्या अँगलमधनं दाखवतो. तुम्हाला दिसलंच असेल. कसं आहे, जसं आपण 31st साजरा करतो ना, तसंच हा सणसुद्धा साजरा करायला पाहिजे, कारण हा खरा नवीन वर्षाचा सण आहे. आणि 31st म्हणजे एक वर्ष संपतो त्याचा सेलिब्रेशन असतो, पण हा चैत्र महिन्यातला खूप सुंदर सण आहे. म्हणजे मला आता जास्त बोलता नाही त्याच्याबद्दल, पण तुम्ही बघू शकता जागा किती सुंदर आहे. आता पप्पा बघतोय तिथे कुठली काठी ती तोडायची, कारण इथं बघा तुम्ही वायरिंग बिरिंग आहे, त्याच्यामुळे कुठली एकच काठी जर वायरिंगवर पडली तर यांचे लागायचे. आमचे पण गॉड, I hope तुम्हाला दिसत असेल. हे बघा,
सरळ आहे, सरळ आहे.
हे बघा, सरळ काठी मिळालेली आहे
हे बघ,
पूर्ण वरतीपर्यंत. आता हीच तोडू आम्ही.
हीच चालू आहे ना, सगळी तयार आहे.
हो नको, ती बारकी बरोबर.
ही बारकी वाली ना, ठीक आहे नको. ही लय मोठी आहे ना ही. ही लय मोठी, ही लय मोठी आहे.
हे ना, ही का
हम्म. हा.
नको, तीच बारकी. तू बघू शकता इथे.
जय जय जय.
खूप इथे बेटाची झाडं आहेत. म्हणजे कसं हा एरिया असा आहे का इथं बेटाची झाडं जास्त हे करतात. आता बाहेरचा एरिया आहे ना, त्यामुळे कुठंच प्रॉब्लेम होत नाही त्यांना उगण्याचा. तोडले तर त्याच्या साईडचं ते साफ करतं बाप्पा, कारण ते काही कामाचं नसतात, त्यामुळे एकदम काठी पूर्ण प्लेन होऊन जातं.
नेले का नाही?
कुठे?
नेले वाटतं. तिकडं हो पुढं. अरे वायर वाटते.
काय?
वायर आहे इथे.
कुठं?
हे बघ.
<laughs> शपथ, कसली बाहेर आहे रे? नीट काढू का? तुम्ही बघू शकता काठी काढलेली आहे पप्पानी बाहेर. आता ती साफ करू, रिक्षाला बांधू आणि डायरेक्ट घरी जाऊ आता इथून. ते बघा तुम्ही गाय, हे बघा इथं वासरू, वासरू किती सुंदर आहे बघा या गाईचं,
हे कपडे.
बघू शकता तुम्ही.
वाय वाय इकडे बॉम्ब लगेच. हात लावला.
तुम्ही बघू शकता कुत्रा लगेच इकडं बघायला लागला, गायला हात लावला.
गायचा.
बांधलेली आहे आता रिक्षाला. <clears throat> आताच काठी आम्ही घरी आणलेली आहे.
अरे मागे किती मोठी गाडी आणली.
आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो उद्या, आणि आता उद्या भेटतो तुम्हाला, कारण उद्या गुढीपाडवा आहे सकाळ सकाळ.
लय मोठी आहे. आणला कधी मोठा आणा, मोठी आणायचं.
बघू शकता पप्पा आमच्या आता इथे हार बनायला घेतले. तर पप्पा काय काय बनवायचे आता तुला उद्यासाठी?
एक काठीला एक हार,
अजून रिक्षाला एक हार, एक गाडीला, एक अधिष्ठानाला, अजून
रिक्षाला एक, गाडीला, अजून काय?
बघू शकता हे बघ, हे पण त्याच्यामध्ये आंब्याचं टाल आहे ना, हे पण त्यामध्ये टाकतात.
The next day.
Good morning मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर हे बघा सगळी तयारी झालेली आहे.
अरे काय
हे बघा, आणि सगळं हे लावलेलं आहे, खडा वगैरे लावला आहे.
नाही आमची ताई.
तर बाप्पा बांधते त्याला, पडू नाही पडायचं नाही म्हणून. हे बघा मिठाई,
गाठी.
गाठी गाठी, हल्दी कुंकू बाप्पाने लावले. आता आपली संस्कृती जपा.
पाठ एक पाठ काय.
आता या पाटावरती आपण ठेवू गुढी, उभारू, ठेवू नाही उभारू. खूप वरती गेले, वायरने टच नाही झाली पाहिजे फक्त, नाही तर नवीन वर्षाची चांगली सुरुवात व्हायची आमची. तुम्हाला दिसत असेल गुढी, गुढी उभारलेली आहे. तर तुम्ही पण गुढी उभारलीच असेल. तर आपण इथे बांधू पूर्ण धाग्यामध्ये, म्हणजे स्टेबल राहील गुढी, पडणार नाही. पूजन करताय. मन्या बघ कसं बघते. आमच्या मम्मीची रांगोळी बघ कसली खतरनाक आहे.
व्हिडिओ बंद कर ना बघ. शॉर्ट मध्ये काम कर बाला XXL नाही दाखवायला.
<sighs> दिवा राहील का इथं? हा, आणि पप्पा पण आता गाडीला हार घालतोय बाबा तुम्ही. हार मोठा झाला वाटतं का? बरोबर आहे, बरोबर आहे. बघा. तुला पण काय तर शेरू काय बोलतो? शेरू, हा शेरू काय इथं बोलत नाही. हा मेरी जान शेरू, ओ शेरू. शेरू तो व्हिडिओ काय घेतो सकाळ सकाळ आल्या. आणि रिक्षाला हार घातला पप्पाने आणि पूजा पण झालेली आहे. बघू शकता तुम्ही गुढी.
गुढीपाडवा. आणि शेरू पण सुटलेलं आहे. शेरूला पण सोडलं मग अशीच ताईने. आणि तुमची पण अशीच गुढी उभारली. तर आजच्या दिवसाला महत्त्व काय आहे? कारण आजच्या दिवशी श्रीराम प्रभू हे 14 वर्षाचा वनवास करून, 14 वर्षाचा वनवास करून परत अयोध्येला आले होते. त्यामुळे आजच्या दिवसाला एवढं महत्त्व आहे, कारण तो दिवस खूप असा म्हणजे आनंदाचा होता. त्यामुळे एक अशी आनंदाची गुढी उभारलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणून आजच्या दिवसाला एवढं महत्त्व आहे. आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. एवढंच बोलतोय मी मगाचपासून. हे बघा, अधिष्ठानाला पण मस्त हार वगैरे घातलाय आम्ही आमच्या पप्पांनी. गुढी पण उभारले आणि बघा आमच्या मम्मीने पुरणपोळी पण बनवले नाही. बघा, एक एक बनवते पण मम्मी. आणि बघा किती बनवलं. किती आहेत मम्मी? हा, 12 आहेत.
12.
मम्मी आजारी आहे तरी पण मम्मी पुरणपोळ्या बनवते इथे. बघा किती बनवल्यात मम्मीने. अशा मस्त लुसलुशीत पुरणपोळ्या. तर मस्त खातोय एक घेऊन मी. म्हणजे पुरणपोळी कधी पर्यंत होईल मम्मी?
12.
12 वाजेपर्यंत पुरणपोळी होईल आणि आम्ही मस्त गोडधोड खाऊ. कसं आहे, नवीन वर्षाची सुरुवात बघ कशी होते गोडधोड खाऊन. आणि तुम्ही 31ला 12 वाजता रात्रीचे सण त्याला तुम्ही सेलिब्रेट करता, पण खरा सण हा आजचा आहे. कारण आजच्या सकाळच्या सकाळच्या जेव्हा आपण एवढे फ्रेश फ्रेश येतो आणि रात्रीचे तुम्ही काही ना काही चिकननी सुरुवात होणारा सण हा सण नसतो. कारण गोडधोड आणि लाडू असेच असेच खाण्याचे गोड पदार्थ यापासून सुरू होणार तो सण सण असतो, पुरणपोळी वगैरे.
पुरणपोळी पुरणपोळी घेतात.
तर तुम्ही पण असेच आपल्या मराठी सणाला महत्त्व द्या. जसं 31st वगैरे आहे पण ते एवढा नाही का आपण त्याला एवढा महत्त्व द्यायचं, कारण खरा हिंदुत्वाचा सण हा गुढीपाडवा आहे. त्यामुळे पप्पा वरचे बांधतोय, असंच दाखवतो मी. बघा गुढी असंच थंबनेल टाकतो आता. तर आजच्यासाठी एवढाच. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या परिवाराला, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you for watching.